नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. एका मुलाखत प्रसंगी वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी राहुल गांधी यांनी वंचितला जर 2024च्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीमध्ये समावेश करून घेतले असते तर राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान झाले असते, असं विधान केलेलं आहे. आणि त्यांनी त्याबद्दल दाखला देताना सांगितलं की किमान महाराष्ट्रामध्ये 10 जागा वंचित आघाडीला न घेतल्यामुळं भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मित्रपक्षाला मिळाल्या. वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना जर इंडिया आघाडीमध्ये घेतलं असतं तर त्याचा प्रभाव महाराष्ट्राबरोबर देशभर इतर ठिकाणी पडला असता आणि किमान पक्षी इंडिया आघाडीच्या 30 ते 40 जागा निवडून आल्या असत्या. आणि म्हणून राहुल गांधी यांना प्रकाश आंबेडकरांना समाविष्ट इंडिया आघाड्यामध्ये समाविष्ट करता आलं नाही आणि राहुल गांधींचं हे अपयश आहे. आणि राहुल गांधींच्या या चुकीमुळे देशामध्ये परत भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, असं त्यांनी एका प्रिंट मीडियाला मुलाखत देताना म्हटलेलं आहे आणि त्यामध्ये तथ्य असल्याचं एकूण दिसून आलेलं आहे. कारण आंबेडकरवादी विचारांच्या लोकांना या ठिकाणी ब्राह्मणवादी विचार व्यवस्था ही सत्तेमध्ये आणण्यास किंवा सत्तेचा वाटा देण्यामध्ये नेहमीच दुर्लक्षित करत असते, याचा प्रत्यय वेळोवेळी या ठिकाणी आलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना हा सल्ला दिलेला आहे. आणि राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांना किंवा काँग्रेस पक्षाच्या इतर नेत्यांना विचारायला पाहिजे की तुम्ही वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना आघाडीमध्ये का घेतलं नाही. सविस्तर चर्चा करताना प्रकाश आंबेडकर यांनी आगामी निवडणुकीचे देखील सुतोवाच केलेलं आहे. आगामी निवडणुकीमध्ये वंचित आघाडी ही OBC factor, OBCना जवळ घेऊन लढणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जो मागासवर्गीयांच्या जागांचं समर्थक आहे, राखीव जागाच्या समर्थक पक्षालाच मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि जो पक्ष राखीव जागाला समर्थन करेल अशाची युती देखील करण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
काँग्रेसला त्यांनी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की काँग्रेसने वंचितसोबत यावं, पण काँग्रेसचे तथाकथित नेते, राहुल गांधींचे जे विरोधक आहेत, त्यांना वाटत नाही की राहुल गांधी हे सत्तेवर बसावे किंवा पंतप्रधान व्हावेत आणि असे नेते इंडिया आघाडीत आहेत आणि त्यामुळं राहुल गांधी हे पंतप्रधानच्या रेसपासून दूर गेले आहेत असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. बघूया आता आगामी निवडणुकीत 2024च्या निवडणुकीमध्ये त्या दृष्टीनं कशा प्रकारे काँग्रेस त्यांना पाठिंबा देते आहे. आगामी निवडणुकीमध्ये संमिश्र असं सरकार विधानसभेमध्ये येण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, शरदचंद्र पवार, उद्धव सेना आणि काँग्रेस असे 156 जागांवर आघाडीवर जरी दिसत असला तरी कशा प्रकारे युत्या प्रतियुत्या होतात ह्या दिसून येणार आहे. आणि काँग्रेसने जर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेतलं तर निश्चित त्यामध्ये काहीतरी बदल होईल. बघूया याबद्दल काय होतं आहे. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमधनं घेतलं जातं का, किंवा प्रकाश आंबेडकर ओबीसींचे वेगळी मोठ बांधून 25 ते 30 सीट निवडून आणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल घडून आणू शकतात, जेणेकरून मागासवर्गीय समाजाची जास्तीत जास्त लोक ओबीसी असो ही आमदार म्हणून निवडून यावेत आणि विधानसभेमध्ये महसूल मंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री हे मागासवर्गीयांना मिळावे. बघूया त्या दृष्टीनं कशा प्रकारे लोक रिॲक्ट होतात, आंबेडकरी जनता कशा प्रकारे वागते, ओबीसी कसे वागतात आणि सत्ताधारी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, BJP सर्व मंडळी कशा प्रकारे ओबीसीना तिकीट देतं, मागासवर्गीयांना तिकीट देतं, की पारंपरिक पद्धतीनं ज्या पद्धतीनं चाललेलं आहे तसं चालतं. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.